नमस्कार मित्रांनो, यंदाची शारदीय नवरात्री बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि विजयादशमी म्हणजेच दसरा दोन ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. यावर्षी एक खास योग जुळून आला आहे. तृतीया तिथी वाढल्यामुळे नवरात्रीचा उत्सव नेहमीप्रमाणे नऊ दिवसांचा नसून तब्बल दहा दिवसांचा असेल. घटस्थापना बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून नऊ सेकंद ते आठ वाजून सहा सेकंद या वेळेत करता येईल. तसेच अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ते बारा अडोतीस मिनिटांच्या दरम्यान घटस्थापना केल्यास विशेष शुभ फल लाभेल. यंदा नवरात्रीची सुरुवात सोमवारपासून होत असल्याने देवी दुर्गेचे आगमन हत्तीवरून होणार आहे. हत्तीवर देवीचे आगमन हा अत्यंत शुभ संकेत मानला जातो. शास्त्रात असे वर्णन आहे की जर देवी रविवारी किंवा सोमवारी आली तर ती हत्तीवर येते आणि याचा अर्थ उत्तम पाऊस, सुख आणि समृद्धी होय. शनिवारी आणि मंगळवारी आगमन झाले तर राजकीय उलथापालथ होऊ शकते. गुरुवारी आणि शुक्रवारी आगमन खटोला अर्थात खाटेवरनं होते, ज्याचा अर्थ संकट आणि रक्तपात असा घेतला जातो. बुधवारी आगमन झाले तर देवी नौकेवरून येते आणि भक्तांना सर्व सिद्धी प्रदान करते. शास्त्रानुसार जर विजयादशमी रविवारी किंवा सोमवारी आली तर देवी म्हशीवर बसून प्रस्थान करते, ज्यामुळे दुःखाचे संकेत मिळतात. शनिवारी आणि मंगळवारी प्रस्थान झाले तर देवी कोंबड्यावर बसून निघते, याचा अर्थ जनतेला त्रास. बुधवार आणि शुक्रवारी देवी हत्तीवरून जाते, ज्यामुळे भरपूर पाऊस आणि समृद्धी मिळते. गुरुवारी प्रस्थान झाल्यास ती मानवावर बसून निघते, जे सुख, शांती आणि सौख्याचा अनुभव येणार आहे. देवी दुर्गेने हत्तीची स्वारी निवडली आहे. ही केवळ समृद्धी आणि शक्तीचं प्रतीक नाही, तर तो तिच्या प्रत्येक भक्तांसाठी एक गंभीर संदेश आहे. हत्ती बलवान आहे, पण त्याच वेळी शांत आणि स्थिर आहे. देवी आपल्याला सांगते, तुमची श्रद्धा देखील हत्तीप्रमाणे शांत, स्थिर आणि अढळ असावी. भक्ती ही क्षणभंगूर भावनांवर आधारित नसावी. ती खोल, अढळ आणि संपूर्ण शरणागतीवर आधारलेली असावी. देवीचं आगमन आपल्याला शिकवते, दृढ निश्चयी व्हा, पण नम्रतेने जगा.
शक्तिशाली व्हा, पण शांततेत राहा. जीवनातील प्रत्येक आव्हानाला त्या हत्तीच्या स्थिर पावलांनी सामोरे जा, जो दैवी उपस्थिती घेऊन पुढे जातो. या प्रतिकात्मकतेद्वारे देवी माता आपल्याला भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावर नेत आहे. ती आपल्याला सांगते, हत्तीची शिस्त, संयम आणि लवचिकता अंगीकारा. एकाग्रता, ज्ञान आणि संयमी मन विकसित करा. ज्याप्रमाणे हत्तीच्या स्थिर स्वभावामुळे तो महानतेकडे झेपावतो, त्याचप्रमाणे आपणही या गुणांचा स्वीकार करून आपल्या सांसारिक आणि आध्यात्मिक जीवनात यश प्राप्त करू शकतो. यंदा देवीचे आगमन हत्तीवरून होत असल्याने देशभरात सुख, समृद्धी आणि उत्तम पाऊस आणि शेतीला बळकटी मिळण्याची शक्यता आहे. गुरुवारी प्रस्थान होणार आहे, म्हणजे मानवावर बसून निघणार आहे, जे सुख, शांती आणि सौख्याचे प्रतीक आहे. हा येणारा नवरात्र उत्सव आपल्या सर्वांना आपल्या सर्वांच्या जीवनात आनंद, शांतता आणि नवचैतन्य घेऊन येवो हीच प्रार्थना. जय माता दी. आपल्या सर्वांना येणाऱ्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.